घेतलं तेच मग कोण केलं सांगते का बघ.
आई, का खेत काय सण गावाला वळसा तसं झालंय तुझं.
हा. कसं झालंय माझं?
मग काय?
ए, नाही.
ही कुणी बांधून ठेवलंय?
<laughs> मला आता ध्यानच राहत नाही. आता वय झालं ना, ध्यानच राहत नाही.
खरंय खरंय.
खरं, लगीन कर आपलं पटकुनी, नाही तर लग्नाच्या आधी मेली की गेली. कर आपलं लगीन पटक्यानी.
नीट बोलायचं जरा.
मग लगीन नकोय करायला.
म्हणून वाच बोलायचं होय मग.
मग लगीन केलं म्हणजे मला दिसल, मी 4-6 महिने बघल, मग की राहील वर.
म्हणूनच लग्न करा ना मी.
हा, म्हणून करा ना वय.
हा.
मग
माझं लगीन बघून लगेच जाशील तू.
लगेच नाही जायचे, 6 महिन्यांनी जाईल.
नको नको.
जाऊ दे.
नको, म्हणूनच लगीन करा ना मी.
नको नको, कर बाबा.
नको.
कर लगीन कर आपलं.
तू जायचं म्हणते 6 महिन्यात.
हा, मग लगीन झाल्या हो.
तू आहे ना सारखं असं म्हणते ना मला, लगीन करायला, लगीन कर म्हणजे माझ्या जायला मला मारायला.
हा. हा.
म्हणूनच लगीन करा ना.
नाही मारायचं, नाही करायचं, नाही मारायचं, नाही म्हणायचं नाही, पण कर लगीन आपलं.
हा.
हा.
उंबऱ्यात अडखळली
नाही मारायचं.
काक वासराची आई.